करीन रक्तबंबाळ देश मी ब्रिटिशांनो तुमचा, भारत भूच्या तसू तसूवर हक्क फक्त आमुचा, बंद करा फंद फितुरी आणि या मैदानाला, मेल्या आईचे दूध हेव होळकर नाही ओप्याला. असं ज्या योद्ध्याबद्दल पोवाड्यामध्ये पोवाडाकार वर्णन करतात तो योद्धा म्हणजे चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होळकर. ज्या यशवंतरावामुळे आज भारतातले करोडो लोक स्वातंत्र्यामध्ये गुण्यागोविंदाने आणि समाधानाने राहतात, त्या भारतीय स्वातंत्र्यासाठी इंग्रजांना सुरुवातीच्या काळात जबरदस्त हादरे तडाखे देणारा हा योद्धा अजूनही या भारत देशाला माहीत नाही, हे दुर्दैव आहे मित्रांनो. आजही इंग्रजांना ज्यांची भीती वाटते असे हे महाराजा यशवंतराव होळकर तुमच्या माझ्या देशामध्ये जन्म घेतले आणि या देशाच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रज भारताबाहेर जावेत म्हणून अनेक राजा महाराजांना विनंती करत करत युद्ध खेळत खेळत युद्ध लढत लढत अजरामर होणारा योद्धा महाराजा यशवंतराव होळकर यांचा जन्मदिवस 3 डिसेंबर रोजी पूर्ण देशभरामध्ये.